हाय प्रोफाईल घरफोड्या करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली. त्यांच्याकडून सात लाखांचा ऐवज हस्तगत करण्यात आला.
शेअर बाजारात पैसे लावण्यासाठी उच्चभ्रू वस्तीत जाऊन घरफोडी करणाऱ्या हाय प्रोफाईल सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं अटक केली आहे. गंगापूर रोड भागातील शारदानगरमध्ये एका बंगल्यात अडीच लाखांची घरफोडी झाली होती. याविषयी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर याचा समांतर तपास गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास केला असता संशयित गुजरातमधील तापी परिसरात असल्याचं समजलं. तेव्हा पथकानं तिथं जाऊन रोहन संजय भोळे आणि ऋषिकेश उर्फ गुड्डू मधुकर काळे यांना ताब्यात घेतलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
अ, गंगापूर रोड या ठिकाणी शारदानगरमध्ये एका बंगल्यामध्ये घरफोडी झाली होती. ब- दिव- दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये सुमारे दोन लाख एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शाखा युनिटच्या अधिकारी अंमलदार आम्ही तपास करत असताना तिथल्या बंगल्यातले सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पण त्यानंतर आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं आणि तांत्रिक विश्लेषणाने आम्हाला काही क्ल्यू मिळाले होते. त्या अनुषंगाने आमचे ए पी आय तोडकर आणि पी एस आय श्रीवन यांनी सदर आरोपी हे नाशिक शहरातले असून ते सध्या दमन भागात अ, पळून गेलेले आहेत आणि तिथे वास्तव्यात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही तात्काळ एकतीस डिसेंबरच्या रात्री आम्ही आम्ही तात्काळ बंदोबस्त असताना पण आम्ही तात्काळ तिकडे आमची टीम पाठवून ए पी आय तोडकर आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्या आरोपींकडून आम्ही आतापर्यंत अ, जवळजवळ तीस ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल आणि टोटल सात लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्या आरोपीकडून. सदर आरोपींकडे चौकशीमध्ये असं कळलं की हे आरोपी हे नाशिक शहरातले हाय प्रोफाईल आरोपी आहेत. हे हाय प्रोफाईल राहतात, फोर व्हीलर गाडीने येतात आणि दिवसा ढवळा हे जे बंगले आहेत, उच्चभ्रू वस्तीतले बंगले, त्या बंगल्यांमध्ये हे बंगले बंद आढळले की त्या बंगल्यामध्ये घरफोडी करतात. ह्या आरोपींवर यापूर्वी नाशिक रोड उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असे बंगल्यांच्या घरफोडीचे गुन्हे आहेत. आता या आरोपींकडून आम्ही अद्यापपर्यंत गंगापूरचे दोन गुन्हे, ओझरचा एक आणि सिन्नरचा एक असे चार गुन्हे उघडकीस आणले. तसेच नाशिक रोडच्या एका गुन्ह्यामध्ये हा आरोपी पाहिजे आरोपी आहे. या आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव रोहन भोळे, एकाचं नाव ऋतिकेश काळे. हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत आणि या आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
सर, या
आरोपींकडे आता हे अत्याधुनिक घरफोडीचे हत्यारं मिळून आलेली आहेत. यांच्याकडे चोरीची गाडी फोर व्हीलर मिळून आलेली आहे. अत्याधुनिक म्हणजे गॅस कटर आहे अत्याधुनिक, परत करवत पण अत्याधुनिक आहे त्यांच्याकडे. हे जे आपल्याला ऑनलाईन असे मिळत त्या प्रकारचे यांच्याकडे आहे. आणि जेणेकरून म्हणजे पूर्वीच्या घरफोडीचा प्रकार आरोपींचा आत्ताच्या घरफोडीचा या आरोपींची जी आहे मोडस, यामध्ये ही मोडस जरा यांनी नवीन मोडस वापरलेली आहे. आणि मग हे आरोपी तसे सुशिक्षित आहेत. एक इंजिनियर इंजिनिअरिंग शिकलेला आहे, एक कॉन्व्हेंट शिकलेला आहे आणि हाय प्रोफाईल असल्यामुळे सहजासहजी हाय प्रोफाईल वस्तीमध्ये फोर व्हीलरने गेल्यामुळे लक्षात येत नाही आणि तसे असताना हे लोक इथे घरफोडीचे गुन्हे करतात.
संशयिताकडून साडेसात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News Nashik.